लोकसभा निवडणूकच्या तयारीला गुलाबराव पाटलांनी टोला दिला आहे अमित माझ्या मागे लागू नको रिका मी धंदे करू नको म्हणजे मला कोणी विचारलं नाही लोकसभेबद्दल आता गिरीश बोलच काय मला माहित नाही पुढचं म्हणजे आमदार आहे खासदार आहे मला काही माहित नाही तस <laughs> अमित शहा बोललेत म्हणे गिरीश भाई बोले आप दिल्ली चलो आपका जैसा देखना आदमी <laughs> पुढे गेले म्हणजे आमची लाईन बरी होते ना <laughs> विनोदाचा भाग सोडा मी काल बसून त्यांना रोज चिडवतोय फोन केला काय खासदार साहेब कसं झालंय तू म्हणले साला माझ्या मागे लागू नको रिका मी धंदे करू नको अजिबात नाही तुम्हाला सांगितलं का मला मला काही सांगितलेलं नाही पक्षाने जबाबदारी दिली तर तुम्ही स्वीकाराल का लोकसभे प्रश्नच नाही पक्षाने सांगितलं लढा तर लढू पक्षाने सांगितलं नका लढू नका लढू पक्षाने सांगितलं दुसरीकडे संघ परिवार जाऊन काम करा तर ती माझी तयारी आहे मी काही हे नुसतं राजकीय बोलत नाही आहात नाही मी सांगितलं पक्ष जो जबाबदारी